आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सनातन धर्माच्या रक्षणासाठी केंद्रीय कायद्याची मागणी. सनातन धर्माच्या रक्षणासाठी केंद्रीय कायदा हवा अशी मागणी आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांनी केली आहे. तिरुपती या ठिकाणी पवन कल्याण यांनी एका रॅलीला संबोधित करताना ही मागणी केली आहे. तसंच गुरुवारी त्यांनी तिरुपती बालाजी मंदिरातील प्रसाद लाडूंमध्ये भेसळ झाल्याचाही मुद्दा उपस्थित केला होता. पवन कल्याण यांनी माजी मुख्यमंत्री YS Jaganmohan Reddy यांना लक्ष्य केलं नाही, पण मागील सरकारकडून जे मंडळ मागच्या सरकारच्या कार्यकाळात होतं त्यांच्या कामकाजावर प्रश्न उपस्थित केले. पवन कल्याण म्हणाले, लाडूंमधल्या प्रसादातली भेसळ, जनावरांची चरबी वापरली जाण्याचा प्रकार हे सगळं हिमनगाचं टोक आहे. आपल्याला हे नक्की ठाऊक नाही की मागच्या 5 वर्षात नेमके किती कोट्यवधी रुपये गोळा करण्यात आले, त्या संदर्भातील चौकशी झाली पाहिजे. तसंच लाडूंमध्ये भेसळ करण्याचा निर्णय का घेतला गेला, लोकांच्या भावनेशी का खेळण्यात आलं याचीही चौकशी झाली पाहिजे अशी मागणी त्यांनी केली. त्याशिवाय या मंदिरात जे रोखीने दान येतं त्याचा मागच्या 5 वर्षातील हिशोब देण्याची मागणी देखील त्यांनी केली. तसेच या संदर्भातील चौकशीची मागणी त्यांनी केली.
रस्त्यांच्या दुर्दशेसंदर्भात महाराष्ट्र एकीकरण समितीचा आंदोलनाचा इशारा. रायचूर ते बाची हा राज्य महामार्ग असल्यामुळे बेळगाव ते बाचीपर्यंतच्या रस्त्याचे चौपदरीकरण करण्याबरोबरच बेळगाव तालुक्यातील विविध गावांना जोडणाऱ्या खराब रस्त्यांची येत्या 15 दिवसात प्राधान्यक्रमाने दुरुस्ती केली जावी, तसेच त्यांचे नूतनीकरण केले जावे, अन्यथा आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा बेळगाव तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने देण्यात आला आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याच्या कार्यकारी अधिकाऱ्यांना यासंदर्भातील निवेदन सादर करण्यात आले. तसेच सदर दुरुस्तीचे काम तातडीने हाती घेण्यात यावे, अशी मागणी करण्यात आली. रमेश कत्ती यांचा DCC बँकेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा. बेळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत मोठ्या प्रमाणात घडलेल्या घडामोडीमुळे बँकेचे अध्यक्ष माजी खासदार रमेश कत्ती यांनी आपल्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. काल बोलावलेल्या बैठकीला गैरहजर राहून बँकेच्या महाव्यवस्थापकांकडे रमेश कत्ती यांनी आपला राजीनामा सादर केला. श्री दुर्गामाता दौडीला उदंड प्रतिसाद. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने शुक्रवारी श्री दुर्गामाता दौडीचा दुसरा दिवस संपन्न झाला. मिलिटरी महादेव मंदिर येथून महादेवाची आरती करून दौडीला प्रारंभ करण्यात आला. प्रमुख पाहुणे पंडित SK Pathak तसेच सुभेदार मेजर प्रताप पाटील यांच्या हस्ते ध्वज चढवण्यात आला. त्यानंतर प्रेरणा मंत्र म्हणून दौडीला सुरुवात करण्यात आली. कॅम्पमध्ये दुर्गामाता दौडचे आगमन झाले असता कॅन्टोन्मेंट बोर्डचे माजी उपाध्यक्ष साजिद शेख, माजी अध्यक्षा डॉक्टर राहिला साजिद शेख यांनी ध्वजाला पुष्पहार घालून दुर्गामाता दौडीचे स्वागत केले. यावेळी कॅन्टोन्मेंट बोर्ड आणि मुस्लिम कम्युनिटीचे सभासद अजीज अब्बास अली किलेदार, इब्राहिम शेख, अमजद पठाण, साहिद सनदी, असाद पठाण, वाहिद शेख, बादशाह शेख, अरफत शेख, महादेव मिरजकर, वीना मिरजकर, प्रकाश मालवे, जावेद शेख, समीर शेख, सुजन इराण, अमीर शेख कलाई, विजय रायचूरकर आदी सभासदांनी फळे, बिस्किट, मिठाई तसेच पाण्याचे वाटप करून दौडीचे स्वागत केले. ग्रामीण भागातून यल्लमा देवस्थानाला जाणाऱ्या भाविकांची सोय. सौंदत्ती यल्लमा मंदिरात दरवर्षी जाणाऱ्या ग्रामीण भागातील भाविकांना सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी दिली. घटस्थापना आणि नवरात्र उत्सवानिमित्त कुद्रेमानी येथे गुरुवारी लक्ष्मी महिला मंडळाचे उद्घाटन मंत्री हेब्बाळकर यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी अरुण देवण, दीपक पाटील, वैजू राजगोळकर, सुरेश पाटील, विनायक पाटील, रवी पाटील, गोपाळ चौगुले, रोहन पाटील, ज्योतिबा बडसकर, शिवाजी गुरव, बाळाराम कदम, नाना पाटील, शुभांगी राजगोळकर, विमल साखरे, लता शिवणगेकर आदी उपस्थित होते. सौंदत्ती डोंगरावर देवी दर्शनासाठी भाविकांची गर्दी. कालपासून सुरू झालेल्या नवरात्री उत्सवानिमित्त सौंदत्ती येथील श्री रेणुका देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. नवरात्र उत्सवात तब्बल 8 ते 10 लाख भाविक देवी दर्शनासाठी यल्लम्मा डोंगरावर येतात. या दृष्टिकोनातून मंदिर प्रशासनातर्फे सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे दररोज विशेष पूजेचे आयोजनही करण्यात आले आहे.
अशी माहिती यल्लम्मा डोंगर श्री रेणुका देवी देवस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी SBP Mahesh यांनी दिली आहे. नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने मंदिर प्रशासनाच्या वतीने हाती घेण्यात आलेल्या कार्यासंदर्भात अधिक माहिती देताना त्यांनी सांगितले की गुरुवारी सायंकाळी मंगल आरतीसह घटस्थापना करण्यात आली आहे. त्यानंतर पालखी प्रदक्षिणा झाली. याचप्रमाणे नवरात्रीमध्ये प्रत्येक दिवशी पहाटे 4 ते 6 आणि सायंकाळी 4 ते 6 वाजेपर्यंत विशेष पूजा आयोजित करण्यात आली आहे. स्वच्छता तसेच पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली आहे. दर्शनासाठी मोठ्या संख्येने येणाऱ्या भाविकांसाठी दर्शन व्यवस्था योग्य रीतीने करण्यात आली आहे. भाविकांसाठी 460 खोल्या निवासासाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत, असेही त्यांनी सांगितले. तसेच होमगार्डसह सौंदत्ती पोलीस कायदा सुव्यवस्थेची काळजी घेत आहेत, अशी माहिती त्यांनी दिली.